परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पुन्हा सोलापूर बस स्थानकाला भेट दिली. घाणीचं साम्राज्य तसंच असल्यानं आगार व्यवस्थापकांच्या निलंबनाचे आदेश त्यांनी दिलेत.
शुक्रवारी 28 नोव्हेंबर रोजी परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सोलापूर मध्यवर्ती बस स्थानकाला पुन्हा एकदा भेट दिली. या भेटीदरम्यान शौचालय, पाणपोई यासारख्या सर्वसामान्य प्रवासी आणि नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधांकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याप्रकरणी सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक उत्तम जुंधळे यांना निलंबित करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले.
2.5 वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून ठेवली तुमच्या काळामध्ये मला सांगा. बघा, त्या दिवशी मी आलो, अचानक आलो. अचानक आल्यानंतर जी परिस्थिती आहे ती बघितल्यानंतर मी सांगितलंय की हे मला 4 दिवसामध्ये स्वच्छ पाहिजे, कारण मी परत आज दौऱ्यावर येणार होतो. बरोबर आहे, 2 दिवस मी तरी उशिरा आलो, कारण मी आधी 26-27 येणार होतो, 27-28 आलो, मी 28-29 आलो. ह्या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या 2-3 ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं. नळ 5 तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे, त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही स्वच्छ केला. मी मुतारीमध्ये गेलो, मुतारीची अवस्था अतिशय वाईट आहे. शौचालयामध्ये मी गेलो नाही, कारण ते तुम्ही सुलभच्या माध्यमातून केलं असणार. त्यामुळे आता मला सुद्धा आवडत नाही कोणावर कारवाई करायला, पण नाही लागलं मला तुमच्यावर आता कारवाई करायची.
मी बोललो एक मिनिट.
थांबावं जरा. त्यामुळे माझा नाईलाज आहे, मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, माझा नाईलाज आहे. शेवटी मी आल्यानंतर तुम्हाला ज्या परिस्थितीची पाहणी करून मी तुम्हाला ऑर्डर केल्या त्यानुसार तुम्ही जर त्याचं पालन करत नसाल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर नाईलाज आहे ना माझा, मी तरी काय करणार मला सांगा.
शुक्रवारी दुपारी मध्यवर्ती बस स्थानकावरील शौचालयाची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. शौचालयाचं व्यवस्थापन बघणाऱ्या खाजगी संस्थेकडून शौचालयाची डागडुजी करण्यात आली नव्हती. अनेक ठिकाणी फरशा उखडल्या होत्या, तसंच स्वच्छता देखील ठेवण्यात आली नव्हती. तसंच जवळच असलेल्या पाणपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता असल्याचं त्यांना आढळून आलं. पाणपोईच्या 5 नळांपैकी केवळ एकच नळ सुरू होता. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक आणि वाहतूक नियंत्रकांना समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. त्यामुळं संबंधित आगार व्यवस्थापक उत्तम जुंधळे यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी ST महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालकांना तात्काळ दिले. विशेष म्हणजे मागील आठवड्यात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचे निर्देश आपल्या आकस्मिक पाहणी दौऱ्यात मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधितांना दिले होते. याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळी पुनश्च तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर देखील प्रवासी सुविधांमध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल असा सज्जड दम देखील भरला होता. परंतु सोलापूर बस स्थानकावरील या गैरसोयींबद्दल कोणताही बदल स्थानिक प्रशासनाकडून करण्यात न आल्यामुळं अत्यंत नाईलाजानं संबंधित आगार व्यवस्थापक उत्तम जुंधळे यांना निलंबित करण्याचे निर्देश मंत्र्यांना द्यावे लागले. तथापि राज्यातील STच्या 251 आगार प्रमुखांनी या घटनेकडे अत्यंत गंभीरपणे पाहावं आणि प्रवाशांच्या सोयीसुविधांच्या बाबतीत विशेषतः बस स्थानकावरील महिला प्रसाधनगृहाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची हलगर्जी यापुढं खपवून घेतली जाणार नाही असे स्पष्ट निर्देशही यावेळी मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले.
आणि प्रामुख्यानं मुतारी आहे, शौचालय आहे, महिलांचं शौचालय आहे, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. ज्या ठिकाणी बसेस उभ्या केल्या जात होत्या त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, अतिशय लघुशंकेचा वास वगैरे त्या परिसरामध्ये येत होता. अनेक लोकांनी, प्रवाशांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाणीच्या ठिकाणी सगळे पिचकाऱ्या वगैरे गुटखा खाऊन किंवा पान खाऊन मारलेल्या होत्या आणि अतिशय घाणीचं साम्राज्य होतं. त्या ठिकाणी वास घाणेरडा येत होता. अशा वेळेस त्या पाणी तरी कोण पिणार असं मी माझ्या डेपो मॅनेजरला विचारलं आणि या 4 दिवसामध्ये सुधारणा कराव्या, कारण शेवटी मंत्री आहे, माझे शेवटी सहकारी आहेत, माझे सहकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, तर प्रत्येक वेळेस प्रत्येकावर कारवाई करणं उचित नाही. म्हणून मी त्यांना एक आठवड्याची संधी दिली होती की मी परत पुढल्या आठवड्यामध्ये दौऱ्यावर येतोय आणि दौऱ्यावर येत असताना तेव्हा मी पाहणी करायला येईल त्यावेळेस मला याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसली पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यानुसार आज मी जेव्हा पाहणी करायला आलो, मुतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, 5 नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी ST स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं, ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे. मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बस स्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता घडण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल.